मिरजेच्या ऐतिहासिक शंभर वर्षापूर्वीच्या मिरज ख्रिश्चन चर्चमध्ये नाताळ सण उत्साहात साजरा. मिरजमध्ये ख्रिसमस अर्थात नाताळचा सण उत्साहात साजरा करण्यात आला. ख्रिस्ती बांधवांचे प्रार्थनास्थळ असलेल्या ऐतिहासिक मिरज ख्रिश्चन चर्चला आकर्षक रोषणाई करण्यात आली होती. चर्चमध्ये आयोजित करण्यात आलेल्या प्रार्थना सभेस शेकडो ख्रिस्ती बांधव सहभागी झाले होते. शंभर वर्षापूर्वीचे मिरजेतील ऐतिहासिक चर्च, प्रसिद्ध अशी आकर्षक बेल आणि सर डॉक्टर विल्यम वॉलनेस यांच्या योगदानामुळेच आज मिरजेला आरोग्य पंढरी म्हणून मिळालेली ओळख ही मिरजेची प्रमुख वैशिष्ट्ये आहेत. सांगली जिल्ह्यातील मिरज हे ऐतिहासिक शहर आहे. अनेक ऐतिहासिक वस्तू आणि घटनांमुळे मिरजेचे नाव जागतिक पातळीवर प्रसिद्ध आहे. यापैकीच एक म्हणजे मिरज येथील शंभर वर्षापूर्वीच ऐतिहासिक चर्च आहे. मिरज चर्चमध्ये ख्रिस्ती बांधवांचं प्रवचन आणि प्रार्थना सभा आणि अनेक धार्मिक कार्यक्रम आयोजित केले जातात. अनेक ठिकाणाहून प्रार्थनेसाठी ख्रिस्ती बांधव मिरज चर्चमध्ये येतात. ख्रिस्ती समुदायाबरोबरच सर्वधर्मीय लोक मिरज चर्चमध्ये श्रद्धेने येतात. आजच्या नाताळ सणाच्या दिवशी प्रार्थना आणि प्रवचनाला ख्रिस्ती बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. एकमेकांना हॅपी क्रिसमस अशा शुभेच्छा देण्यात आल्या. रेव्हरंड श्रीनिवास चोपडे यांनी नाताळ निमित्त प्रभू येशूची शिकवण आणि आचरण अत्यंत आवश्यक आहे असा संदेश दिला. यावेळी ख्रिस्ती बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी काँग्रेसच्या नेत्या पूजा विशाल दादा पाटील, माजी नगरसेवक शिवाजी दुर्वे, स्वाभिमानी आंबेडकरी समाजाचे नेते डॉक्टर महेश कुमार कांबळे, माजी नगरसेवक संदीप आवटी, माजी नगरसेवक निरंजन आवटी, माजी नगरसेवक गणेश माळी, माजी नगरसेवक मोहम्मद मनेर, माजी नगरसेवक जुबेर चौधरी, माजी नगरसेवक आरिफ चौधरी, शिवसेनेच्या अर्चना चाको, शिवसेनेचे पाल चॉक पॉल चॉको, शिवसेनेचे नेते सागर वनखंडे, भाजपचे नेते गजेंद्र कल्लोळे, सौ वंदना चंदनशिवे, दिगंबर जाधव, काँग्रेसचे नेते मनोज कांबळे, विजय लोंढे, डॉमिनिक फर्नांडिस, आशिष होळकर, आशा सरवदे यांच्यासहित विविध पक्ष संघटनांमधील पदाधिकारी, कार्यकर्ते व मान्यवर उपस्थित होते.
सर्वांना ख्रिस्त जन्मदिन आणि येणारं नवीन वर्ष सुखाचे जावो. आज दोन हजार वर्ष आम्ही ख्रिस्ताचा जन्मदिन या जगामध्ये साजरे करीत आहोत. ख्रिस्त या जगामध्ये आला तो माणसाला बदलण्यासाठी आला. तो कोणत्याही माणसाची जात धर्म बदलण्यासाठी आला नाही. त्याची इच्छा एकच होती की सर्वांनी देवासारखं देवाला आवडणारं व्हावं. माणसाच्या मनामध्ये असणारं उणपण, माणसाच्या मनामध्ये असणाऱ्या वाईट गोष्टी काढून टाकण्यासाठी तो ख्रिस्त या जगामध्ये आला आणि तो जीवन परिवर्तित करणारा देव आहे.
आणि म्हणून आज संपूर्ण जगामध्ये हा ख्रिस्त जन्मदिन साजरा होत आहे. आज जगाला ख्रिस्ताची शिकवण मिळणं खूप गरजेचं आहे, कारण तो शांतीचा देव आहे आणि जोपर्यंत शांती त्याच्यापासून असणारी शांती आणि त्याचा असणारा शांतीचा संदेश जगाला समजणार नाही, तोपर्यंत या जगामध्ये सर्व लोक वेगवेगळ्या धर्माचे, वेगवेगळ्या विचाराचे हे गुण्यागोविंदाने आणि आनंदाने राहणार नाहीत. आणि म्हणून आपण ख्रिस्ताला स्वीकारूया, त्याची असणारे विचार स्वीकारूया आणि या जगाचं कल्याण आपण सर्वजण साधूया. देवबाप तुम्हाला आशीर्वादित करू. हा ख्रिस्त जन्मदिन तुम्हाला सुखाचा आणि आनंदाचा जावो. धन्यवाद.